नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे उद्याचा महाराष्ट्र. आज आपण share market म्हणजे काय आणि ते कसे काम करते याबद्दल माहिती घेणार आहोत. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नवीन असाल किंवा गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. शेअर मार्केट म्हणजे कंपन्यांच्या शेअरची खरेदी विक्री करण्याचे एक ठिकाण. याला स्टॉक एक्सचेंज असेही म्हणतात. भारतात मुख्यतः दोन प्रमुख शेअर बाजार आहेत. एक B S E Bombay Stock Exchange, दुसरा N S E National Stock Exchange. या ठिकाणी कंपन्यांचे शेअर्स खरेदी आणि विक्री करता येतात. जर एखाद्या कंपनीला बिझनेस वाढवण्यासाठी भांडवल, ज्याला कॅपिटल असे म्हणतात, ते लागले तर ती आपले शेअर्स जनतेला विकते. हे शेअर्स खरेदी करणारा गुंतवणूकदार त्या कंपनीचा शेअर होल्डर किंवा भागधारक असे बनतो. जर कंपनी नफा कमवत असेल तर तिचे शेअर्स वाढतात आणि गुंतवणूकदारांना फायदा होतो. पण जर कंपनीला नुकसान झाले तर शेअर्सचे मूल्य कमी होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची आवश्यकता आहे. डीमॅट अकाउंट आणि ट्रेडिंग अकाउंट उघडावा लागतो. स्टॉक ब्रोकर किंवा झिरोधा, अपस्टॉक्स, एंजल वन यासारख्या प्लॅटफॉर्म्सवर अकाउंट तयार करावे लागते. तिसरं, योग्य शेअर्स निवडून गुंतवणूक करावी लागते. शेअर मार्केटमधून पैसे कमवण्याचे प्रमुख दोन मार्ग आहेत. एक, इंट्राडे ट्रेडिंग, एका दिवसात खरेदी विक्री करून नफा मिळवणे. दुसरं, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट, दीर्घकालीन गुंतवणूक, वर्षानुवर्षे शेअर्स ठेवून मोठा नफा कमवणे. समजून घेतल्याशिवाय कोणत्याही शेअर्समध्ये गुंतवणूक करू नका. फक्त अफवांवर विश्वास ठेवू नका. नेहमी कंपनीचा अभ्यास करा. थोड्या पैशांपासून सुरुवात करा आणि हळूहळू गुंतवणूक वाढवा. दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा आणि संयम ठेवा. तर मित्रांनो, share market म्हणजे काय आणि ते कसे काम करते हे तुम्हाला समजले असेल. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहावायचे आहेत ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.